आज कार्यक्रम केला.
मी या आषाढी एकादशीच्या निमित्तानं नांदेडमधल्या सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे विठ्ठल पावडे यांना विशेष शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. मागच्या खरं म्हणजे 16 वर्ष आषाढी महोत्सव नांदेडमध्ये झाला, कोरोनानंतर खंड पडला होता. त्यांनी या निमित्तानं आषाढीचा कार्यक्रम ठेवला. प्राध्यापक गणेश शिंदे सारखे व्याख्याते इथं बोलवलेत आणि नांदेडकरांना एक अभंग आणि एक सुरेल अशी मैफिल या निमित्तानं ऐकायला मिळालेली. माझं पांडुरंगाच्या चरणी एवढंच साकडं आहे, या नांदेडकरांसाठी जे असलेल्या सार्वजनिक वापराच्या सर्व जागा होत्या तिथल्या सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत विकलेल्या आहेत. जे कला मंदिर ज्याच्यामध्ये बालगंधर्वापासून, प्रतियात्रेपासून, शंकर पाटलांपासून, गदी माडगुळांपासून करांपासून सर्व लोक येऊन गेले, हे सुद्धा आज विकायला निघालेलं आहे. देव त्यांना सुबुद्धी देव आणि समाजासाठी वापरायच्या जागा अबाधित राहो, एवढंच माझं विठुराया चरणी प्रार्थना.